श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये करिश्मा महेश डोंगरे मॅडम लिहित आहेत पंढरपूर येथून. करिश्मा महेश डोंगरे मॅडम यांनी पंढरपूर येथून लिहिलंय की दिवाळी आली आणि गेली पण लक्ष्मीची मूर्ती कपाटात विसवली. दिवाळी आली आणि गेली पण लक्ष्मीची मूर्ती कपाटात विसवली. पंधरा दिवस अगोदर सुरू रेलचेल, अजून पदर खोचून कामाला लागली. पंधरा दिवस अगोदर सुरू रेलचेल, अजून पदर खोचून कामाला लागली, अजून पदर खोचून कामाला लागली. तर दिवाळी आणि त्या दिवाळीमध्ये झालेली धांदल, त्यानंतरची आवराआवरी मॅडमनी त्यांच्या या सुंदर अशा रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली आहे. पुढच्या एका चारोळीमध्ये सौ क्षितिजा कुलकर्णी मॅडम लिहित आहेत रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथून. सौ क्षितिजा कुलकर्णी मॅडम यांनी रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथून लिहिलंय पहाट या शीर्षकाखाली की वाट अंधाराची जाताना निवडली, वाट अंधाराची जाताना निवडली, पहाट जीवनाची संकटात सापडली, पहाट जीवनाची संकटात सापडली, संकटात सापडली. वाह. तर अंधाराची जाताना वाट निवडली म्हणून जीवनाची पहाट ही संकटात सापडली, असं शब सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. पुढच्या एका चारोळीमध्ये श्री श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून लिहिलंय. श्री श्रीकांत पाटील सर लिहित आहेत राजधानी रायगड येथून पंती या शीर्षकाखाली की सार स्वरूपी तेलामुळे ज्योत पेटली ज्ञानाची, सार स्वरूपी तेलामुळे ज्योत पेटली ज्ञानाची, अखंड तेवत राहावेत, अखंड तेवत राहावोत पण ती अंगणी मानाची, अखंड तेवत राहावोत पण ती अंगणी मानाची, पण ती अंगणी मानाची. वाह. तर सार स्वरूपी तेलामुळे ज्ञानाची ज्योत पेटली आणि अखंड ती पणती जी आहे मानाची पणती अंगणामध्ये तेवत राहावी, असं सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. पुढच्या एका चारोळीमध्ये आरसा या शीर्षकाखाली मंदा पडवेकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. मंदा पडवेकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून, आरशात रूप निहारता आरसा खोटं बोलत नाही, आरशात रूप निहारता आरसा खोटं बोलत नाही, रंगरूप जाणती सत्याची, रंगरूप जाणती सत्याची, देतो आरसा आत्मिक ग्वाही, रंगरूप जाणती सत्याची, देतो आरसा आत्मिक ग्वाही, देतो आरसा आत्मिक ग्वाही. आणि खरं आहे की आरसा कधीच खोटं बोलत नाही. आपण इतरांना कितीही खोटं बोललो तरी आरसा हे आपल्याला आपलं खरं रूप दाखवत असतो. त्यामुळं प्रत्येकानं आरशात पाहिलं पाहिजे, आत आत्मपरीक्षण केलं पाहिजे, विचार केला पाहिजे, असा सुंदर असा संदेश यामधून होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ प्रीती किशोर महाडिक मॅडम लिहित आहेत ठाणे येथून. सौ प्रीती किशोर महाडिक मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलं आहे मी पणती इवलीशी या शीर्षकाखाली. मी पणती इवलीशी या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की इवलीशी मी पणती सकलांची आवडती, इवलीशी मी पंती सकलांची आवडती, प्रेम भारे सजवती प्रकाशमय मी ज्योती, प्रेम भारे सजवती प्रकाशमय मी ज्योती, प्रकाशमय मी ज्योती. तर पंती जी प्रकाशमय असते त्या पंतीचं महत्त्व मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये रेखा विद्याधर टापरे मॅडम यांनी भोर पुणे येथून लिहिलं आहे. रेखा विद्याधर टापरे मॅडम लिहित आहेत भोर पुणे येथून खेळ शब्दांचा या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिले की आभाळ फाटले रे तरीही काळजापासून हाक, आभाळ फाटले रे तरीही काळजापासून हाक, रात्रीचे अश्रू पुसताना, रात्रीचे अश्रू पुसताना सुकते पापण्यांवरचे दव, सुकते पापण्यांवरचे दव. तर रात्रीचे अश्रू पुसताना पापण्यांवरचे दवसुद्धा सुकून जाते. आभाळ फाटलेलं असतं, काळजापासून हाक मारलेली असते. सुंदर गहिरे असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावाने नागपूर येथून. सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नावाने नागपूर येथून लिहिलंय की शरीरावरील घाव दाखवला तर दिसतो, मनावरचा घाव सांगितला तर कळतो. शरीरावरील घाव दाखवला तर दिसतो, मनावरचा घाव सांगितला तर कळतो. आणि खरं आहे की शरीरावरचे घाव दिसतात पण मनावरचे घाव दिसत नाहीत आणि ते कोणी जाणूनही घेत नाही. ते सांगितलं तर कळतो आणि सांगूनसुद्धा समजून घेणं हे खूप गरजेचं असतं. खूप सुंदर असं शब्दांकन या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये सीमा खान शेख मॅडम लिहित आहेत वरळी मुंबई येथून. सीमा खान शेख मॅडम यांनी वरळी मुंबई येथून लिहिलं आहे गृहिणी या शीर्षकाखाली की ठीक आहे मी म्हणता म्हणता अख्खं आयुष्य निघून गेलं, ठीक आहे मी म्हणता म्हणता अख्खं आयुष्य निघून गेलं, स्वतःला सावरायचं आणि हळूच आरशात निहाळायचंच राहून गेलं, स्वतःला सावरायचं आणि हळूच आरशात निहाळायचंच राहून गेलं, आरशात निहाळायचंच राहून गेलं. तर आयुष्य हे असंच निघून जातं. एखादी गोष्ट आज करू उद्या करू म्हणता म्हणता ती करायची राहून जाते, सावरायचं राहून जातं, स्वतःला निहाळायचं राहून जातं. खूप सुंदर असं शब्दांकन यासुद्धा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सौ पल्लवी चरपे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. सौ पल्लवी चरपे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय की तुझ्या मनात प्राजक्ता परी बहरायचंय, सुगंध म्हणून तुझ्या रोमरोमात भिनवाय, तुझ्या मनात प्राजक्ता परी बहरायचंय, सुगंध बनून तुझ्या रोमरोमात भिनायचंय. स्वतःचं अस्तित्व संपलं तरी चालेल पण स्वतःचं अस्तित्व संपलं तरी चालेल पण स्वतः रित होऊन तुझ्यात कायमचं विरायचंय, स्वतः रित होऊन तुझ्यात कायमचं विरायचंय. वाह, तर तुझ्या मनात प्राजक्तापरी भरायचंय, सुगंध बनून तुझ्या रोमरोमात भिनायचं आहे. खूप अप्रतिम सुंदर त्याग समर्पणाची भावना व्यक्त करणारी मॅडमची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि यानंतर पुढच्या एका चारोळीमध्ये सौ पल्लवी विजय पाटील मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. सौ पल्लवी विजय पाटील मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून बाबा या शीर्षकाखाली की बाबा तुझ्या खांद्यावर बसून जग बघणं सहज परवडतं, बाबा तुझ्या खांद्यावर बसून जग बघणं सहज परवडतं, पण खरोखरी जगात फिरताना मात्र खूप जास्त अवघडतं, पण खरोखरी जगात फिरताना मात्र खूप जास्त अवघडतं, खूप जास्त अवघडतं. तर वडिलांसोबत जग बघणं हे खूप सोपं असतं, परंतु जेव्हा त्या जगामध्ये आपण एकटे असतो, एकटे फिरतो, तेव्हा मात्र खूप अवघडल्यासारखं वाटतं. असं खूप अप्रतिम सुंदर बाबांचं महत्त्व सांगणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये त्र्यंबक शेनितकर सरांनी इगतपुरी जिल्हा नाशिक येथून लिहिले. त्र्यंबक शेनितकर सर लिहित आहेत इगतपुरी जिल्हा नाशिक येथून की तुझी माझी मैत्री सखे अखंड तेवत राहावी, तुझी माझी मैत्री सखे अखंड तेवत राहावी, मी दिवा आणि तेल झालो तर, मी दिवा आणि तेल झालो तर सोबत वातीसारखी जळत राहावी, सोबत वातीसारखी जळत राहावी. वाह! तर तुझी माझी मैत्री ही अखंड तेवावी, दिवा आणि तेल याची उपमा देऊन सरांनी वातीसारखी सोबत जळत राहावी अशी सुंदर अशी उपमा त्यांच्या या चारोळीमध्ये दिलेली आहे. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये श्री रमेश रामचंद्र मुळे सर लिहित आहेत चाकण जिल्हा पुणे इथून. श्री रमेश रामचंद्र मुळे सरांनी चाकण जिल्हा पुणे इथून लिहिले की स्पर्श होता तुझ्या ओंजळीचा सुगंध दरवळला मोगऱ्याचा, स्पर्श होता तुझ्या ओंजळीचा सुगंध दरवळला मोगऱ्याचा, अलगद हृदयातील कप्पा उघडला गोड आठवणींचा, अलगद हृदयातील कप्पा उघडला गोड आठवणींचा, गोड आठवणींचा. वाह! तर तुझ्या ओंजळीचा स्पर्शाने सु मोगऱ्याचा सुगंध दरवळला आणि तुझ्या त्या गोड आठवणी ज्या आहेत त्या हृदयातून उलगडल्या. खूप अप्रतिम आणि भावस्पर्शी शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सुलभा सत्तुरवार मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय शुक्रचांदनी या शीर्षकाखाली की सावळलेल्या नभी पहा देखणी कोर चंद्राची, सावळलेल्या नभी पहा देखणी कोर चंद्राची, वर तयाच्या लुकलुकते मंद चांदणी ही शुक्राची, वर तयांच्या लुकलुकते मंद चांदणी ही शुक्राची, मंद चांदणी ही शुक्राची. वाह!
तर सावळलेल्या नभी देखणी चंद्राची कोर दिसते आणि तयावर मंद शुक्राची चांदणी लुकलुकते. तर अप्रतिम सुंदर नभांगणाचं वर्णन मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम लिहित आहेत, मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून. सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम यांनी मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून लिहिलंय की प्रेम असावो असावे आपुले सख्या इंद्रधनुष्यातल्या रंगासारखे. प्रेम असावे आपुले सख्या इंद्रधनुष्यातल्या रंगासारखे. खेळ असे ऊन पावसाचा, खेळ असे ऊन पावसाचा, शोध तुझ माझे नयन सारखे, शोध तुझ माझे नयन सारखे, नयन सारखे. वाह. तर इंद्रधनुष्यातल्या रंगासारखे आपले प्रेम असावे. प्रेमाला इंद्रधनुष्याच्या रंगाची उपमा देऊन अप्रतिम सुंदर असं शब्दांकन केलेली ही अप्रतिम चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ अमिता मिलिंद शहा मॅडम यांनी सांगली येथून लिहिले. सौ अमिता मिलिंद शहा मॅडम लिहित आहेत सांगली येथून की आपलं कोणीतरी आहे ही भावनाच वेगळी असते. आपलं कोणीतरी आहे ही भावनाच वेगळी असते. कशी आहेस यातच तिच्यासाठी समाधान वसलेले असते. कशी आहेस यातच तिच्यासाठी समाधान वसलेले असते. दाखवता येत नसेल कदाचित, पण भावाचं मन तिला वाचता येत असतं. दाखवता येत नसेल कदाचित, पण भावाचं मन तिला वाचता येत असतं. मायेच्या परिघा पलीकडे अनामिक दोघांचं जग विस्तारलेलं असतं. मायेच्या परिघा पलीकडे अनामिक दोघांचं जग विस्तारलेलं असतं, विस्तारलेलं असतं. तर बहीण आणि भावाचं अतूट असं नातं दर्शवणारी मॅडमची ही अप्रतिम शब्दांकन असलेली चारोळी होती की आपलं कोणीतरी आहे आणि आपल्याला कशी आहेस हे विचारणारी व्यक्ती म्हणजे भाऊ आणि त्याचं मन हे जे आहे ते वाचता येत असतं. असं सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा, जिल्हा रायगड येथून. सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा, जिल्हा रायगड येथून लिहिलंय, हृदय आहे अनमोल इंद्रिय, तंदुरुस्त राहण्यासाठी द्या वेळ. हृदय आहे अनमोल इंद्रिय, तंदुरुस्त राहण्यासाठी द्या वेळ. ताणतणावाशिवाय जीवन जगा, नाहीतर संपेल आयुष्याचा खेळ. तर हृदयाला जपलं पाहिजे, तंदुरुस्त ते राहण्यासाठी वेळ दिलं पाहिजे आणि ते तंदुरुस्त कधी राहील तर ताणतणाव हे कमी केले पाहिजेत. असा सुंदर असा संदेश मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये बबिता शेखर नार्वेकर मॅडम लिहित आहेत मोगाळी मडगाव गोवा येथून. बबिता शेखर नार्वेकर मॅडम यांनी मोगाळी मडगाव गोवा येथून लिहिलंय गुलमोहर शीर्षकाखाली की मनी बहरला लाल गुलमोहर, लाली चढली नसा नसात. मनी बहरला लाल गुलमोहर, लाली चढली नसा नसात, शिंपडीत गेले अत्तर तेजाचे, शिंपडीत गेले अत्तर तेजाचे, आला उतुंग बहार जीवनात, आला उतुंग बहार जीवनात. वाह वाह. तर मनामध्ये बहरलेला लाल गुलमोहर, त्याची चढलेली नसानसातील लाली आणि शिंपडीत गेलेले देशाचे अत्तर, ज्यामुळे जीवनात उत्तुंग असा आलेला बहर मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता. पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये मनीष रासकर सर लिहित आहेत अहमदनगर अहिल्यानगर येथून. मनीष रासकर सरांनी अहमदनगर अहिल्यानगर नगर येथून लिहिलंय. सर लिहित आहेत अहिल्यानगर येथून की तुझ्या आसवांनी झाले ओले चिंब प्राण माझे, तुझ्या आसवांनी झाले ओले चिंब प्राण माझे, अवसेला चंद्राने जसे रातीला पांघरावे, अवसेला चंद्राने जसे रातीला पांघरावे. वाह वाह. तर तुझ्या आसवांनी प्राण चिंब ओले ओले चिंब प्राण झाले आणि अवसेला चंद्राने जणू रातीला पांघरावे तसे भाव या अप्रतिम आणि सुंदर अशा चारोळीमध्ये होते. तुझ्या आसवांनी झाले ओले चिंब प्राण माझे, अवसेला चंद्राने जसे रातीला पांघरावे. अप्रतिम अतिशय गहिरे असे भाव, सुंदर असं शब्दांकन सरांच्या या चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही घड्याळ पाहिलेत का? बघता बघता आपण चाळीस चारोळ्या आजच्या शोमध्ये घेणार असं म्हटलं होतं, परंतु रचनांचा ओघ खूप सारा होता. सर्वांच्या रचना घेण्याचा आपण प्रयत्न केला, परंतु वेळ संपते. दर रविवारी दुपारी दोन वाजता मी तुम्हाला भेटायला येतो. तुमच्या रचना खूप सुंदर असतात आणि त्याचं सादरीकरण करता करता कधी वेळ संपते हे कळत नाही. परंतु जेव्हा आपल्या रचना संपतात किंवा वेळ संपते त्यावेळी मात्र लक्षात येतं की आजच्या शोमधून तुमची रजा घ्यावी लागणार आहे. घड्याळ मला खुणावते. इच्छा जरी असली तुमच्याशी गप्पा मारण्याची, तुमच्याशी खूप सारं बोलण्याची, तरी वेळेचं बंधन हे पाळावं लागणार आहे. त्यामुळे श्रोते हो, मला म्हणजे आरजे कैलासला आजच्या शोपुरती रजा द्या. हो, पण मी तुम्हाला पुन्हा भेटायला येईन पुढच्या रविवारी दुपारी ठीक दोन वाजता तुमच्या आवडीच्या एफ एमवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर आणि तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत रहा रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.